रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। राहुल महाराज हत्ता तांडा ये हमारे अतिशय महाराज कळजे कंती प्रेम दच हो बोरे सामती एकावन्न रुपया दिनोच पण नंगारा वजावाळे दिनोच।
वा वा.
मजूरदारांचं काय
का?
बेन बेन हमारे महाराज रो केणो छ क महाराज एक भजन बोल कसं काय मजूरदारे न
हा हा.
मजूरदारे न गुताले रो पुरगो मजूरदारे न गुताले न पुरगो शेतकरी भियाप तीन लोटा पाणी फरगो शेतकरी भियाप तीन लोटा पाणी फरगो
शेतकरी बिया तीन लोटा पाणी फरगो, शेतकरी बिया तीन लोटा पाणी फरगो.
मारे मजूरदारे न गीताले रो पुरगो मजूरदारे न गीता गुताले रो पुरगो
तेरो
तीन तीन लोटा पाणी फरगो शेतकरी भियाप तीन लोटा
लोटा पाणी फरगो, तेरो फुरगो तीन लोटा पाणी फरगो.
हो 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 करण महाराज गीताबाई भाऊसाहेब राठोड रे सामती हो वो भेने सामती एकवीस रुपया दस सेवालाल महाराज सुखी रखाड। भाऊ श्रीराम चव्हाण ओरे सामती एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। काही नटराज नटराज राठोड थोराड स्वामी ओरे सामती एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। कालिंदा भाऊ चव्हाण हनुच नी कालिंदाचा हो भाऊ चव्हाण ओरे सामती एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। तो हमार महाराजेर केणो रख भजन बोल कसे सारू हो आपका पंडित हाय भजन तो नाचो वाटरो छनी बिलकुल छनी। करणे भजने बदल विष्णु गोबरा जाधव शिवसेना अध्यक्ष मंठा उनरे सामती एक से एक रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। सीताराम वसराम चव्हाण उनरे सामती सुद्धा एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड। पंडित बरोबर छनी। आपकाण गेल्या वर्षी ती महाराज आपका मजूरदार आहे ना गुता लेयर पुरगो आणि शेतकरी भियाप तीन लोटा पाणी बेन जे जे पेरे से परत फरो कोणी काही शेती जास्त जे काही लवणेम उत उनु भणो फरो
हा. हम्म.
कोणी काय तो देखो आसो आनंद करण एकावन्न रुपया कोण हमारे लक्ष्मीबाई संतोष राठोड वो बहने सामती एकावन्न रुपया दच खरोज भ्या आपका मजूरदारेन पुरगो आणि शेतकरी तीन लोटा
पुरगो पाणी फरगो.
काय आनंद लाज हमारो परमेश्वर चौहान महाराज ये तांडेरे माय आज. हो वा वा असो आनंद हो किती छेनी महाराज.
हाव हा
कारण आसो कार्यक्रम आजेरो जना छोरी आता बेठीवरी काय मजादार महाराज. हो काय म्हणून चेहरा सुंदर काय दवाळीरो सण.
हा र हा
हो आणि जे जन वळा दिने वो बेटी महाराज आशा करस आज का हमें कुणशी हालते हमार भाई कतले जाणू हो माहेरेन ले जाणू कोण आशा करस करन.
वळा दिने हा हा
हो एक भजन बोलतानी आज हमार महाराजेर भजन में बोल भी दिऊ करन. ओन एक जा केलाग महाराज उ भेन हो घणो प्रेम छ महाराज.
हा
हो भाई भेनेरो हो अतिशय प्रेम छ.
छ छ छ प्रेम छ
उ प्रेम दवाळीन सने तेवारेन दखावच सने तेवारेन
दकाव
करणे भजने बदल संतोष राठोड वरे सामती सुद्धा एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड करतानी न
कोणी नगदीच
वीरेणा वीरेणा
वा वा वा
वीरेणा वीरेणा ए वीरा तारी आस ए हो हो ए बेटा तू रिकॉर्डिंग करू छी मारवाल मोबाईल छोडे सारू कर हा, कर महाराज ठीक से काय केलाग वीरेणा वीरेणा हा वीरा तारी रे हो याद आरी छ वीरा तार आज याद आरी छ.
हा मत रे भिया कर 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 आचोच. हा हा
हौ भेन महाराज आज ढावलेर माई रोवछ क्रोध करछ क्रोध
हा करे
करताणी महाराज काई के लागू भजन हमारो छोरारो हो काई
हा हा गुताले अन पुरगो
काई र गुताले रो
गुताले न पुरगो पुरगो.
शेतकरी बिया पण तीन लोटा पाणी फरगो.
कोणी कोणी पिसा बरोबर छ करण मजूर दारे ना गुताले रो पुरगो मजूर दारे ना गुताले रो पुरगो
हा शेतकरी बिया तीन लोटा पाणी फरगो शेतकरी बिया तीन लोटा पाणी फरगो.
मजूर दारे ना गुताले रो पुरगो ओ मजूरदारेन गुताले रो पुरगो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
ए मरगे माकी देते पेर, मरगे माकी देते पेर, हजार रुपया एक रेर।
हा हा वा वा.
खत बियानो लायो घर, दागिना मेलताणी वधार।
वा वा.
ए पाणी भरे न भरताणी बिया जागे पगळ गो।
शेतकरी
पाणी भरे न भरन बिया जागे पगळ गो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
मजूरदारेन गुताले न पुरगो, मजूरदारेन गुताले न पुरगो।
शेतकरी भरिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
पळाटी न छेनी पाती बुंडा,
वा वा वा.
दोई जणार सुकागे मुंडा।
आ
ए पळाटी ना छेनी पाती बुंडा, दोई जणार सुकागे मुंडा।
वा वा.
कुदिया छोरी हुंडा, कु कुदिया छोरी हुंडा,
हा
एक रुपया छे जर बेटा।
वा वा वा.
भिया मरगो जागे प जाऊ जागे पगळ गो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
मजूरदार गुताले ना पुरगो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
नवरात्रे में आहे के पाणी, वो के रे दया बेताणी।
वा वा वा.
किदे उपास भिया जणी, ए किदे उपास भिया जणी, धुनी माही बाळे छणी।
हा हा वा वा वा.
बळद गावडीन पाणी पिये रो आट गो, बळद गावडीन पाणी पिये रो आट गो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो. शेतकरी भिया तीन लोटा पाणी भरगो.
मजूरदार गुताले ना पुरगो, मजूरदार गुताले ना पुरगो।
शेतकरी भिया तीन लोटा पाणी परगो. शेतकरी बिया तीन लोटा पाणी परगो.
हो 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 हो. करणे भजने बदल विष्णू विलास जाधव शिवसेना अध्यक्ष अनुरे सामती एकशे एक रुपया दच. सेवालाल महाराज सुखी रखाड. काय नटराज राठोड हाणूच काय पण मन डबल कसे दिने नटराज राठोड मार्कन कसे दिनो डबल डबल आजी दिनोच पिसा दिनोच नगदी.
हा, एक से एक रुपया कोर.
नटराज राठोड खोराड स्वामी सामती आजी एकणा एकावन्न रुपया दच. सेवालाल महाराज सुखी रखाड. वा रे वाह. अरे प्रदीप हाऊ टोपी आईची आहे हा कॅमेरार में काही आनंद छ महाराज.
हा फेर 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 रे ना.
धन्य क्यों आज कार्यक्रम हमारे परमेश्वर है ना.
हाव वा वा वा.
वाह हो काही कार्यक्रम घडानला महाराज रे मैं आछे तराती.
लवो टोपीन
हो टोपी ला टोपी टोपी खोराड सामगीर हो.
टोपीन ल. हा साटामाई देखी चाहे.
हो कोणी काही हो करतानी
हा
ओके वा.
महाराज
मनई दखायच वाळो राईट.
भगवान रो नाम आसो सुंदर छ महाराज.
हा वा वा.
करतानी ना साधू संत तमेन हमेन
हो
बसेगन पदार्थ.
विनंती करस करतानी के लाग
वा.
कोणी कोणी आछोच महाराज. आणि आजेरो विषयच असोच दिवाळी निमित्त पर्या कार्यक्रम छ महाराज. एक जाके लाग भाई भेनेरो प्रेमाचा वचक सो भाई भाई भेनेरो प्रेमाचा वचक सो
हाव
भाई भेरो प्रेमाचा वचकाचो भाई आ भेरो प्रेमाचा वचकाचो.
वा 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 वा. ए भाई भेनेरो प्रेमाचा वचक सो भाई भेनेरो प्रेमाचा वचक सो
भाई भेरो प्रेमाचा वचकाचो भाई आ भेरो प्रेमाचा वचकाचो.
वा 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 वा. ए ज्ञानेश्वर सोपान मुकता सो ज्ञाने
वा वा.
शोर भेद मुकता सो
ज्ञानेश्वर सोपान मुखदावाचो ज्ञाने आजो राजो पाना बुकाई
ए भाई भेनेरो प्रेमाचा वचकासो भाई
वा वा
भेनेरो प्रेमाचा वचकासो।
भाई बेनेरो प्रेम सावत काजो भाई आ बेनेरो प्रेम सावत काजो।
राजा गोपीचंद भेन चंपावती जसो राजा
बोल बोल
गोपीचंद भेन चंपावती जसो।
राजा गोपीचंद बेन चंपावती जातो राजा आ गोपीचंद बेन चंपावती वासो।
वा वा भाई भेनेरो प्रेमाचा वचकासो भाई
वा भाई वा
भेनेरो प्रेमाचा वचकासो।
भाई बेनेरो प्रेम सावत काजो भाई आ बेनेरो प्रेम सावत काजो।
वा वा आहो करणे भजने बदल साहेबराव वाल्हा राठोड हो वरे सामती एकावन्न रुपया दच शिवालाल महाराज सुखी रखाड। भाई भेनेरो प्रेम कसो चावच पंडित भ्या हो गोपीचंद राजारो आणि चंपावती भेनेर प्रेम येतो बस हो काही प्रेम रवणूरो महाराज भेनेरे गामेन ग्यो महाराज भेनेरे गामेन ग्यो न भाईन देखे सारू भेन हो माढी परती पडन मरगी महाराज।
हाव हा कसर हाव हा ग्यो ग्यो हाव हा
वो भेनन अग्नि कष्ट दिने जन महाराज भाईर तयारी महाराज वो अग्निर माई उडी नाखेर वो न भाई कच महाराज।
हा वा वा वा
करन ये भजने बदल विलास विकास जाधव
तरी आवाज
हाव
उनरे सामती एकावन्न रुपया ढोलकी वाज वजावाळे दस महाराज शिवालाल महाराज सुखी रखाड।
हा वा वा वा
आसो महाराज भगवान नामेरे मायरो रस छ पण हाव रस आज
हा
कतीतरी कमी वेगोच
हाव
वेगो
उत्तम कतीतरी कमी वेगोच हो करतानी केलाग आज वो कलियुगेरे माई हो उर फाटो रोज बोलेत बोलेत
वेगो हा हाव हा बोले बोले बोलो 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 बोले भैया जना दाखल तो कोण बोल रे नी.
अंगाडारे जमाने रे माई काही
दचकत भेजगीच
हा
अंगाडारे जमाने म छोरीर जर समजा सगाई वेगी
हा
वेगी हा
पंडित भ्या छोरीर जर सगाई वेगी वदनेती छोरीर याडी बाप रोते ते उत्तम कसे सारू रोवो का हमारे छोरी न सासू ससर कसेक मळसन कसेक नी नटराज भ्या खरो सक छे नी
वेगी हा हा कसे सारू हा कसेक ना हा रोते ते
का रोव?
हा सासू कस
हमार छोरी ना सासू ससर कसे मळ सको आणि वो सगाई आंगाड्या पाच पाच वर्ष आंगड्या रेती ती, बारा बारा मिना आंगड्या रेती ती कमीत कमी.
को
आणि आब तो ठीक छ जल्दी पंधरा दनेर माहीत दोई कार्यक्रम आटप जायचं टिळा साहित करता ती चिंता कमीच.
आवा है करले जर महाराज
पण जेदन छोरार सगाई वेगी वदने ती छोरार याडी बाप रोवच एका रोवच हमेन बोढी कस मळच आणि कसेक नाही हानूच छ नी
हावा रोवच का अन कस एक ना हाव हा
काका बरोबर छ नी? अंगाड्यारो काळे रे माई याडी बाप रोते ते हमारे छोरी न सासू ससर कसेक मळच को ये रे सारू रोव.
को हा
आणि आब छोरार याडी बाप रोवच आपणे बोढी कसेक मळच आणि कसेक निको.
हा
येर नाम कलियुग छ, येर नाम कली
हाव नी योग
एक करता एक जाके लाग एक कहाणी कुछू कहाणी सांभाळो सांभाळ जावो आसो कलियुग गया है जमानो, आसो कलियुग गया है जमानो.
हा
कहाणी कुचू कहाणी
कहाणी सांभाळो सांभाळ जावो
आसो कलियुग आहे जमाना, आसो कलियुग आहे जमाना.
ए कहाणी कुछू कहाणी सांभाळो सांभाळ जावो
आसो कलियुग आहे जमाना, आसो कलियुग आहे जमाना.
ए ए कलियुगे मातरी कबीच
वा वा वा
कलियुगे मातरी कबीच बाप बेटा रोकत मानस
आ वा वा वा.
बेटा बाप वेगो बाप बेटा बणगो सांभळ जावो.
आसो कलियुग आहे जमाना, आसो कलियुग आहे जमाना.
कहाणी कुजू कहाणी सांभाळो सांभाळ जावो
आसो कलियुग आहे जमाना, आसो कलियुग आहे जमाना.
आहे हा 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 हो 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 हो. करणे भजने बदल विनायक मानिक राठोड ग्रामपंचायतेरो सदस्य म्हणून वनुरे सामती पिसा कत छपणे पर पिसा कत कतरा दिनेच एकावन्न रुपया दिनेच.
वटा
बरोबर मन राठोडा रोज विनायक माणिक नरवाडे वा उनरे सामती एकावन्न रुपया दच. पण बरोबर नाही तम लखन बरोबर दोन्ही
भजन भजन संगीत.
काका ये वनूर हाते ती लखरेच येऊन मार लखनो काय मला मार लखडे लखो.
हा.
हो करण काय केलाग हो कलियुगेर माई महाराज आसो जमानोच कलियुगे आतरी कमी छ बाप बेटारो कत मानच बेटा बाप वेगो पंडित भ्या बेटा बाप वेगो बाप जको बेटा बनगो ई कलियुगेर माई कमी छ.
छ छ छ. हा हा मान रे कोण बिया. वेग. हा. बणगो. हा.
दुसर कमी कलियुगे मा दुसर कमी छ
हा.
वा वा वा.
सासू बोडी रोकत जमाछ
आहा.
कलियुगे मा दुसर कमी छ सासू बोडी रोकत जमाछ सासू बोडी वेगी बोडी सासू वेगी सांभळ जावो.
आजो कलियुग आहे जमाना, आजो कलियुग आहे जमाना.
कहाणी कुचू कहाणी सांभळो सांभळ जावो.
हा. आजो कलियुग आहे जमाना, आजो कलियुग आहे जमाना.
कलियुगे माती सरक बीछ
वा वा.
भाई भाई रोकत जमाछ
हा हा.
कलियुगे माती सरक मीछ
वा वा वा.
भाई भाई रोकत जमाछ
आहा.
भाई दुश्मन बणो दुश्मन भाई बणो सांभळ जावो.
आजो कलियुग आहे जमाना, आजो कलियुग आहे जमाना.
कहाणी कुचू कहाणी सांभळो सांभळ जावो.
वा वा. आजो कलियुग आहे जमाना, आजो कलियुग आहे जमाना.
आहो हनु कलियुगेर माईच आंगाडारे काळे रे माई जेरे घर सालेती रेहेर छ
छ छ. हा. हा.
जेर घर सालेती रेहेर छ वन पुरणपोळी खराते ते
चालेती रेच. हा.
रे जेर घर रेहेर छ वन कसारू खराव मन सालेती रखाड करण काका हनुच नी
हा.
आंगडा हनू र हो मारा पेन दहारे माई केरी घर तरी सालेती रे र हो घर काही खायनी पण वन पुरणेर पोळी खराव का हमेन सालेती रखाड जणू का कोणी कुकडो चावच कुकडो खाऊ लागवतो.
हा. हा.
आणि आब अब सालदारीने काही पूछे साले ती रिची काही
वो नांगड्या खरवणा करो.
आंगडा खरारो परारो न पचवन पुछेरो रिची काही उजर हाव केद नो तो आंगीर वात केरो चमकतोच केवळ लागच काका साले ती रिची काही.
हा. हा. वन वन नंगाळ बाटी पटके तो रुचू करन केदच मी.
अब एक माटीन अर्जंट सालदार लागरो मार फुपान चराई वाळेन अर्जंट सालदार लागरो मन कसं राजू कला एखादी मळे तो ला मग लागलो लावू पण सालदारीनं काम की मत ऐक लागो काही साल के लागो एक लाख रुपया लिहू सालेर के लागो दुछू बापू एक लाख दुछू पण तो कामे टिपण कुचू के लागो बळद छोडेरो दूध काढेरो गोबर नाखेरो खेतेम काम कर हानू टिपण केरो रात्र रात्रा काम कर के लाग हाव पण वो वो एक लाख एक लागो मग अंगाड्या लुचू सालदार केरो ई केरो वेळ पडगीच का लागो मै बी दुचू पण उजी केरो मग दी तीन वात तोन कुचू वजर तोन पसंत पडती वे तरच रुचू.
हा. हा. लागरो. ला. लिहू. हा. हा. हाव. हा. मग से काम करूचू. लुचू. हा. दुचू. कुचू. हा रुचू.
एक लाख क बापू के लागो दी वातच मारी तार मग दस वात सांभळो कोणी काही कला सांभळो मार दी वात के लागो सांभळू छु.
हा.
ई के लागो देख भिया के लागो मन बाटी के लागो धापन खायन चाहोच अंगाड्या कला भाखो.
चावच. हा. बाटी खातू वेळा हाकारेन छी.
अब कतरी कतरा दिदी तीन तीन पसरेस मन का एक मन का खादो करा तू परभाती के लागो रामपुरे उठल्या उठल्याच खोकला काही अडचण छे के लागो मन परभाती जू काय उठू चुक लागो निंदे माहिती जू मन खायन चावच वरबात मुंडो धो चुके लागो बापू खो.
हा खो. हाव. हाव.
अब दुसर बात काहीच के लागो तार दुसर बात के लागो मग बाटी खाल दो की मन लगेच सोयन चावच के लागो
हा. खाल दो. हाव.
पण तो काय मार माथे बसारू काही के लागो म्हणजे येर आठ कुणी बाकी तार शे काम करू छु पण बाटी खाल दो की लगेच सोवू म्हणजे પછી कामीन लाग्याळो करा.
हाव. हावा.
येर नाम कलियुगच करण कलियुगे मा कलियुगे मा चवती कबीच साधू संतेर निंदावेरीच कलियुगे मचवती कबीच साधू संतेर निंदावेरीच.